निषेध नोंदल्याने आणि नुसतं फेसबुक व्हॉट्सअपला आम्ही तुमच्या मागे आहेत म्हणून उपयोग नाही. आम्ही येणार, भेटून जाणार सगळे, याला उपयोग नाही. हे एका दिवसात काटा संपवावा लागणार आहे आता, कारण हे काय असे थांबत नाहीत. आता हे टोळी मुळा जाळा सकट हिचा नायनाट झाला ना, आणि ती आता लोक म्हणून आम्हालाच करावं लागणार आहे.
दादा,
त्यांना सुधारायची संधी दिली पण हे सुधारले नाही. यांना वाटतं आमच्यातले ताकद आहे, आमच्यातले माज आहे.
एकीकडे
आता आम्ही यांना कचरा आता बोलायचं कमी,
कोण आहे पाठीमागे? यांच्या पाठीमागे कोण आहे पाटील? यांच्या पाठीमागे कोण आहे नेमकं?
दादा एकीकडे
पण आता काम करायचं.
यांच्या पाठीमागे कोण आहे नेमकं? या टोळीच्या
दादा एकीकडे SP
मी
पाठीमागे कोण आहे?
कारवाई.
सांगितलं तुम्हाला, आता बोलायचं कमी,
ते
असं वाटतंय का आपल्याला दादा, असं आपल्याला वाटतं का की पालकमंत्र्यांचं वचक म्हणजे पकड कमजोर झालेली आहे असं वाटतं का जिल्ह्यावरती?
आता करायचं जास्त. आणि पकड होती का वा? पकडच नाही त्यांजवळ, नुसते चिमटे, नुसते चिमटे, पकडी फिकडी नाही का?
उद्या अजितदादांचा दौरा आहे.
पकड जर असती तर पहिले आरोपी संतोष भैयाच्या प्रकरणातले सुटलेच नसते. 6 आरोपी कसं काय नाही झाले? ते जर झाले असते तर हे लोकांना, आमच्या समाजाच्या लोकांना बघावं लागलं नसतं. म्हणून आम्हाला असं वाटलं होतं हे सुधरतील, कारण आम्ही सांगितलं होतं याच्यानंतर तुमच्या टोळीला कृत्य करायचं थांबायचं दोघांनी पण सांगा. मला वाटतं बहुतेक सांगितलं नाही त्यांनी, मोकाट सोडलेत असा अंदाज दिसतोय. आता मोकाटाचा बंदोबस्त कसा करायचा ना मराठ्यांच्या अवलादीला माहिती. फक्त आम्ही एकदा सांगतो त्यांना आता आमच्या लोकांना, कारण त्यांनी आम्हाला उद्या म्हणून नाही काय विदारक आणि भयानक परिस्थिती झाली, डोळ्यानं बघू सुद्धा नाही, कारण तितकं वाईट आम्ही करू शकतो. आमचे पोरं मरणार असले
उद्या अजितदादांचा दौरा आहे, आपण त्यांना भेटणार का आपण
त्यांना भेटायला का ते राष्ट्रपती
या संदर्भामध्ये?
काय करायचं त्यांना भेटून? त्यांना टाइम नाही, त्यांना फक्त लोकांची, अरे त्यांना निवडून येतो टाइम लागतो भाऊ, तुम्हाला माहित नाही राव.
पालकमंत्री ते जिल्ह्याचे पालकमंत्री ते.
त्यांना फक्त मराठी निवडून येतो लागतो. एकदा अंगावर गुलाल पडला की कोपराने लोटली, ही त्यांची शिष्ट नाही. आम्ही ते घडलं त्या दिवशी त्यांच्या लोकांना फोन केला होता, पण त्यांना वेळ नाहीये गोरगरीब मराठ्यांचं काम करायला. त्याच्यामुळं ते जर तितके खुनशी येतं, ते जर तितके स्वाभिमानी, तर आम्ही तेच मराठी येत नाही, आम्ही बी स्वाभिमानी आहेत.
पुढचं काय असणार आहे पाऊल आता?
पुढचं पाऊल सरळ सांगितलं, भेटायचं मला वाटतं आता बंद केलेलं बरं राहील. लोक हे मारीत राहतील आणि आम्ही नुसतं भेटत राहायचं, त्याच्यापेक्षा नायनाट केलेला बरा. 100-200 आमचे मोठाले घराणे त्यांच्या कानावर एकदा टाकावं, कारण उद्या त्यांनी म्हणून तुम्ही इतकं बेकार पाऊल उचललं, कारण हे चिमूटभर आहेत आम्हाला माहिती आहे. राज्यात एकाच दिवसात काटा वाजत होता आम्ही यांचा, यांना थांबवायचं सुधारायला संधी दिलती, हे सुधारले नाहीत. ह्या पावलाशिवाय पर्याय नाही. त्यांच्या दोन्ही लोकांना मी सांगितलं होतं की दोघंही तुमच्या लोकांना समजून सांगा, असे कृत्य करू नका, पण बहुतेक त्यांनी मोकाट सोडले. याचा अर्थ संपून घ्यायचं दिसतंय. आम्ही पण काही जण संपवायला तयार आहेत, त्याला नाविलाज आमचा. हे टोकाचे शब्द मी कधी वापरत नाही, पण मला जाणीवपूर्वक वापरावं लागतात, कारण आमचे लेकरं मरायला लागले की बाप रडतोय आतमध्ये, ढसा ढसा रडतोय, त्या पोरांना उठता सुद्धा येणार. इतक्या क्रूर तुम्ही हत्या जर घडून आणणार असली तर तुमच्या ह्या सुळसुळाटाचा नायनाट आम्हाला करावा लागणार आहे. फक्त भीषण परिस्थिती आधीच होऊ नये, भयावह खूपच विदारक परिस्थिती झाली हो, डोळ्याने बघू सुद्धा नाही असं आमच्या काही लोकांना वाटू नये म्हणून त्यांच्या कानावर आम्हाला टाकणं एकदा गरजेचं आहे मला वाटलं. म्हणून बीड जिल्ह्यातल्या मला बीड जिल्ह्यातल्या आमच्या प्रमुखाला एकदा सांगून द्या.
कधीपासून हे पुढचं पाऊल उचललं जाईल?
सांगायचं नव्हतं पण ते उद्याच्याला काय असतं, त्यांना लेख हे आपला असं वाटलं पाहिजे म्हणून त्यांच्या कानावर टाकणं गरजेचं आहे. हे थांबावं लागणार आहे आता, बहुतेक थांबत नाहीत. पुन्हा पुन्हा सांगतो, आम्हाला वाटलं होतं संतोष भैयाच्या नंतर हे सुधरतील, पण हे सुधरले नाही. होऊन जाऊ द्या, तर होऊन जाणार आहे आता. फक्त मला एकदा आमच्या प्रतिष्ठित लोकांना सांगू द्या आणि बघूच राज्यात किती येतं, तुमची टोळी केवढी घे आणि किती घे, एका दिवसात काटा वाजवतो का नाहीच बघा यांचं.